महिला मावळच्या सरदार सरदार हो, कधी नाही माघारी हटणार. आम्ही महिला मावळच्या सरदार सरदार हो, कधी नाही माघारी हटणार. घेऊन कोपर खुंडा खडकाच्या तोंडा, 80 वर्षाची म्हातारी झुंजणार झुंजणार हो, कधी नाही माघारी हटणार. 80 वर्षाची म्हातारी झुंजणार झुंजणार हो, कधी नाही माघारी हटणार. आम्ही सगळ्या महिला बी एकत्र येणार येणार हो, बाबांना निवडून देणार, दादांना निवडून देणार देणार हो, दादांना निवडून देणार.
काय नाव तुमचं?
ललिता वामन थोरात.
बरोबर. या भागातून आता तुमची पसंती कुणाला आहे आमदारकीला?
वळसे पाटील.
का बरं त्यांनाच?
ते आमच्या इकडचे भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. पराखा मावळपट्टा, आंबेगाव तालुका, म्हणजे आमच्या इकडं भीमाशंकर पासून ते औप्यापासून त्यांनी भरपूर कामं केलेली. मग याचे माळणीचे पुनर्वसन पण केलेले त्यांनी. म्हणजे त्यांनी भरपूर कामं केली, लहान मोठी सगळी कामं त्यांच्याकडून झालीत. म्हणून आम्हाला असं वाटतं का त्यांनी आतापर्यंत कामं केली तर त्यांना विसरायचं नाही, त्यांचीच साथ घ्यायची आणि त्यांनाच मतदान द्यायचं.
दुसरं कोण जर असतं मावशी तर त्यांनी ते कामं केली असते ना?
हां, पण पहिल्यापासून हेच करतात ना आमच्या भागाला. म्हणजे त्यांनी आवडीने आमच्या गावाला इकडं विकास केला त्यांनी. आमच्या इकडं म्हणजे ते सौभाग्य झाले, सगळ्या गोष्टी त्यांनी आमच्या लहानपासून तर मोठ्यापर्यंत व्यवस्थित सगळं पार पडलेले आहे. म्हणून आवडीचा नेते आमच्या त्याचे.
आता लोक जे बोलतायत की बदल पाहिजे वगैरे, मग ते कशामुळे बोलतायत?
नाही बदलणार आमच्या इथं तर नाही बदलणार. लोकांचं सांगता येत नाही, पण आमच्या इथल्या गावात तरी नाही बदल होणार.
विकास कामं कशी आहे तुमच्या भागामध्ये म्हणताय?
सगळी चांगली आहे, व्यवस्थित आहे.
ती चर्चा कशामुळे असाव्यात, बदल पाहिजे, आमदार बदलायचे, आमदार बदलायचे, हे सगळं कशामुळे चालू आहे?
कोण चर्चा करते ती त्यांचं त्यांना माहिती, पण आमच्या इथं तर चर्चा अशी नाहीच आहे.
हम्म, हम्म, हम्म. तुमची पसंती मग दिलीप पाटलांनाच आहे का?
हा.
पण बाकी लोक का नको तुम्हाला मग? त्यामध्ये सुरेखाताई निघोट असतील वगैरे, भोर साहेब असतील, तर यांना पसंती का नाही तुमची मग?
आता ते पहिल्यापासून यांनी जी कामं केले तेच पाहिजे ना.
ओके.
ज्यांनी आपली कामं केल्या तेच आपण आवडीने घेणार ना कोणते.